नमस्कार मी शुभांगी पंडित स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी विद्यार्थ्यांनी कुठल्याही क्षेत्रात करिअर करायचे असले तर विद्यार्थी दशीतील महत्त्वाचा वेळ वाया न घालवता कठोर परिश्रम करून यशाला गवसणी घालावी असे प्रतिपादन नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री कृष्ण कोकाटे यांनी केले महाराष्ट्र राज्य कुणबी मराठा महासंघाच्या वतीने इयत्या दहावी बारावी तसेच नीट व स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार बोलत होते विचार मंचावर कुणबी मराठा महासंघाचे प्रदेशाध्यक्ष गिरीश जाधव उद्योजक नरेंद्र चव्हाण मनपाचे अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम डॉक्टर राजेंद्र वानखेडे रामेश्वर काकडे व्यंकटराव जाधव संजय कदम डॉक्टर अवधूत निरगुडे आदींची उपस्थिती होती यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष गिरीश जाधव म्हणाले मागील दहा ते बारा वर्षांपासून गुणवंतांचा सोहळा विवाह मेळावे सातत्याने आयोजित केले जात असून यापुढे समाजातील आर्थिकदृष्ट्या गरीब असलेल्या विद्यार्थ्यांसाठी पासदगाव येथे निवासी वसतिगृह आणि समाज बांधवांसाठी कुणबी भवन उभारण्यात येणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली फार मेहनत घेतली आणि त्यांना एक गुणवंत आणि फोकस म्हणजे आपल्या करिअरवर आपल्या ध्येयावर फोकस करणारा विद्यार्थी बनवलं आजच्या या युगामध्ये सगळ्यात सोपं आहे डिस्ट्रॅक्शन किंवा आपल्या इतर वाहनांकडे बोलणं आपल्याला अगोदर मुलगा कुठेही शोधवा लागायचं परंतु आता मुलाला बाहेर जा असं सांगावं लागतं मोबाईल आणि या सर्व टेक्नॉलॉजीमुळे आपल्याकडे <laughs> जे काही शारीरिक किंवा मानसिक सांस्कृतिक प्रगतीचे जे चिन्ह होते ते घरात बसून फक्त रिलीज बोलत राहिल्यामुळे ते, ते खोटत चाललेले आहे परंतु या सगळ्या वातावरणात आपल्या पाल्याने आणि या गुणवंतांनी चांगले गुण घेतले आणि एक आदर्श सगळ्यांसमोर ठेवला आहे त्याबद्दल माझ्याकडून सगळ्यांना मनपूर्वक अभिनंदन महाराष्ट्र राज्य कुंबी मराठा महासंघातर्फे गुणवंत ईश्वचा सत्कार सोहळा दहावी बारावी दीट आणि या नोकरी त्याला पोलीस पाटील असेल कोणी डॉक्टरमध्ये सगळ्यांना जे यश प्राप्त झालेला आहे त्यांचा सगळ्यांचा सत्कार सोहळा आज ठेवला हो होता कारण आम्ही गेल्या तेरा चौदा वर्षापासून हे आम्ही कार्य करत आलो आहे आणि ते रेग्युलर हो आहे आणि विद्यार्थ्यांना मोटिवेशन शब्द भेटावं या अनुषंगाने सगळ्याच डॉक्टर असेल आय पी एस असतील कलेक्टर असतील या सगळ्या क्षेत्रातल्या मान्यवरांना बोलून त्यांना मोटिवेशन देण्याचं काम महाराष्ट्र राज्य कुंडू मराठा महासंघात पासदगाव इथे एक मोठं भवन जे विद्यार्थी शेतकरी कष्टकरी ज्यांचे विद्यार्थी आहेत ज्यांच्याकडे पैसा नाही त्या विद्यार्थ्यांना मोटिवेशन देण्यासाठी ते अधिकारी बनाव यासाठी आम्ही कुणबी भवन आम्ही पासदगावला करणार आहोत आणि त्यांना मदत म्हणून आज आमच्या गावातले सभापती सुखेवजी जाधव यांच्या नेतृत्वाखाळमध्ये सरपंच या सगळ्यांनी आम्हाला मदत केलेली आहे करून दहा हजार स्क्वेअर फीट जागा दिली त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानतो आणि येणाऱ्या काळात नक्कीच आय एस अधिकारी कलेक्टर हे होतील हे अशी गव्हाई देतो